तर फायनली आता आम्ही काकांच्या घरी पण पोचलेलो आहे. आता नंतर नदीकडे जायचं आहे, ते दाखवणार आहेत, तर आपण जाऊ. आता घरी जाऊया, थोडं फ्रेश वगैरे होऊ. अतिशय सुंदर असं दृश्य आहे इकडे पाहण्यासाठी पण. पूर्ण सर्वत्र नारळाच्या झाडा, सॉरी, सर्वत्र नारळीचे झाड आहे आणि आंब्याचे देखील झाड आहे.
ए माणसं घेऊन जा बेटा, जाऊन.
तर आता मानसी आम्हाला वाघाची गुफा दाखवायला चाललेली आहे. मानसी कुठे? मानसी, मानसी, हे बघ इकडे. मानसी, मानसी वाघाची गुफा दाखवते आणि आम्ही काय वाघाला घाबरत नाही. कुठं आहे?
वरती अजून.
हा?
अजून.
अजून वर आहे काय? वाघ नाही ना? हा?
सगळे भागायचे.
कुठेतरी घेऊन चाललेत, बघूया जाऊन आत पुढे काय आहे ते. शॉर्टकट आहे डायरेक्ट, मौत के मुंह में जाने का डायरेक्ट शॉर्टकट आहे ये.
आता म्हणजे नाही एवढे काय, आता ते एकदम माती पडून पडून
ह्या काटेने मी लढणार आहे वाघाशी, एका काठीत. चला तर मग.
आडवा आहे एकदम.
बा वा, पातेरातून चाललोय.
सावकाश जा, काय नाही म्हणा.
काय
तू जा.
हो.
एकदा असं खोल आहे. एकदा कोणतरी पडलं होतं, मनीष दादा आलेला की कोणतरी ते हा फिरून आला आतमध्ये.
अच्छा, हे बघा, तुम्हाला दिसतोय का तो? हे हे पाटी इथे इथे.
आतमध्ये आला तर आता ते पडलं.
ही बघा, ही जी गुफा आहे, आतमध्ये काय, हीच ती वाघाची गुफा बोलते. बघितली असेल तुम्ही. झाली बघून, एवढंच आहे. चला मग जाऊया परत.
काय बोलतात, रात्रीचा आराम, रात्रीचा आराम करायला ती गुफा बनवली बोलतात. अरे पण रात्रीची त्याची नाईट शिफ्ट असते, त्यासाठी ती गुफा बनवलेली आहे. आणि आता आम्ही अजून काहीतरी दुसरं दाखवणार आहे. काय दाखवणार मानसी आता?
कुठे बसवली?
मानसी काय दाखवणार आता अजून आम्हाला इकडे?
अजून काय दाखवणार?
अरे
संपला बागा.
बागा, कसल्या बागा? तारक मेहता मधला बागा, अजून कसल्या तरी बागा दाखवणार आहे. तुम्हाला पण दाखवतो मी काय दाखवणार आहे ते अजून. बारकी हे तुला बोलतोय, काहीतरी दाखव आम्हाला, तुमच्या गावी आलोय तर.
मावशीला माहिती.
तुला नाही माहिती?
ते गुजराती आहे.
होय काय ती?
हे असं असं फोटो येणार आहे.
मानसी काय दाखवायला चाललीस आम्हाला? शाळा, शाळेचे दिवस आठवण करून द्यायला चालले मानसी.
शाळा.
तर चला मेन माणूस.
नाही, विल्यात आलोय मी. अरे तिथं कोणच नाही आहे, ती त्यांची त्यांची माणसं आहेत.
चला तर बघूया तिकडची शाळा कशी. आता मी आता विल्यामध्ये आलेलो आहे, तर विळ्यामध्ये बघू म्हटलं काय जरा काय बघण्यासारखं भेटतंय की नाही. म्हणजे आहे असं काय बघण्यासारखं, तर टाईम जर दिला तर खूप काय काय बघण्यासारखं इकडे आपल्या आमच्या कोकणामध्ये. तर त्या साईडला चालले पाठी तिथे, तर तुम्हाला दिसेल की नाही सांगता येत नाही, पण तिथे नदी साफ करतायत. ते गाळ बसतो ना नदी, पाणी वाहत्या पाण्यामुळे गाळ बसतो, त्यामुळे नदी ते साफ करतायत. तर ते बघूया, तिथपर्यंत जर आपण पोहोचलो तर तुम्हाला ते देखील दाखवतो मी. आणि पाठून येत आहेतच लोकं, आरामात येणं चाललं आहे त्यांचं. आता बघू कुठे आहे त्यांची शाळा ती. तुम्हाला बोललो होतो मी इथे नदी साफ करणं चाललेलं आहे. तर आता त्याच रोडने आपल्याला तिथे शाळेजवळ जायचं आहे. तर पाठी बघताय नदीचा गाळ आहे, हाच गाळ साफ करण्यासाठी तिथे JCB लावलेली आहे पुढे. ती नदी साफ करण्यासाठी आता आपल्याला पाहायला भेटलं. आता पुढे आपल्याला शाळेमध्ये जायचं आहे. शाळा किती जवळ लांब आहे ते आपल्याला काही माहिती नाही, तर आता सांगेल. मग आमच्या ब्लॉगर लोकांना हर एक म्हणजे मुवमेंट कॅप्चर करायची असते की जी काय म्हणजे बघण्यासारखी असते ते देखील तुम्हाला पण बघायला भेटली पाहिजे. त्यासाठी हे लोक चर्चा चालली आहे पाठी की कुठे पण सुरू होतं तर व्हायला लागतं सुरू, काय करायचं, पण दाखव आपल्याला पण बघायला चांगलं वाटतं तर दुसऱ्यांना पण बघायला चांगलं वाटेल. त्यामुळे आम्ही कुठे पण कॅमेरा चालू करतो. तर फायनली आता आम्ही 10-15 मिनटं I think चाललो आहे. त्यानंतर आम्ही मानसीच्या शाळेजवळ आलेलो आहे. ही पाठी बघताय शाळा. मानसी कितीपर्यंत ह्या शाळेमध्ये होतीस?
सातवी.
सातवीपर्यंत. काय शिकलीस?
थोबाड येतोय बंगाली.
सातवी पर्यंत ही शाळा आहे.
सातवीपर्यंत शाळा आहे. मग तुम्ही कुठल्या शाळेमध्ये होता?
आम्ही त्या शाळेतले नाही.
त्या उदयलाच घे.
याला घे याला.
हे बाळा नाही.
शाळेचा निबंध सांग, बोल. माझी शाळा. नाव समजलं तरी भरपूर आहे.
शाळा आणि पाठीच वाघजाई मंदिर आहे.
माझी शाळा आता नवीन केली गेली आहे, जी नदी किनारी आहे, ज्याच्यामध्ये आम्ही शिकलो, काय शिकलो, ती मॅडम कुठची होती.
पास झालो.
याला याला खुर्ची ठेव, खुर्ची खुर्ची ठेव.
नाही आम्हाला पण.
हा?
ए बघा बघा.
वैदे हो.
तर फायनली मजा masti वगैरे करून झालेली आहे आणि त्यात मानसीचा पण वाढदिवस आम्ही सेलिब्रेट केला आहे. आणि कशा प्रकारे सेलिब्रेट केला तर तुम्ही सगळ्यांनी पाहिलंच असाल.
मी
तर आणि आता आम्हाला सोडायला सगळेजण आलेत, नाचत नाचत वाजत गाजत आम्हाला सोडायला आले. मी गाडी विशेष गाडी घेऊन ड्रायव्हर आमचा प्रायव्हेट ड्रायव्हर पुन्हा एकदा एक झलक. मानसी, वाढदिवसाच्या पुन्हा एकदा तुला शुभेच्छा. यस, परत भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. यो झालो या. शशांक.
मामी.